मी देवहूती गांजापूरकर, Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आजपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर सुनावणी घेत आहेत. यामध्ये jitendra awhad यांच्या उत्तराने शरद पवारांची राष्ट्रवादी चांगलीच अडचणीत आली. jitendra awhad यांना पक्षांतर्गत निवडणुका झाल्या होत्या का असा प्रश्न विचारण्यात आला, पण jitendra awhad यांनी या प्रकरणी दिलेलं उत्तर कदाचित ajit pawar गटाच्या फायद्याचे ठरणार आहे, कारण jitendra awhad यांनी पक्षांतर्गत निवडणुकांची कागदपत्रेच गायब झाल्याचा दावा केला. पक्षांतर्गत निवडणूक झाली होती, मात्र कॉन्फिडेन्शियल कपाटात हे कागदपत्र ठेवण्यात आले होते. विशेष म्हणजे जबाबदारी देण्यात आलेल्या दोन व्यक्तींनी ते गहाळ केले. संबंधित व्यक्ती पक्ष सोडून गेली. त्यांनी या कागदपत्रांचं म्हणजेच पुराव्यांचं नेमकं काय केलंय ते माहिती नाही, असा मोठा दावा jitendra awhad यांनी आजच्या सुनावणीत केला. याचा अर्थ पक्षांतर्गत निवडणुकाचे पुरावे sharad pawar गटाकडे नाही, त्यामुळे ते पुरावे आपल्याकडे ठेवण्यात sharad pawar गट कमी पडला. या चुकीमुळे sharad pawar यांच्या हातून पक्ष आणि पक्षाचं नाव जाणार आहे का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल जाहीर केल्यानंतर आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आजपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर सुनावणी घेत आहेत. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या सुनावणीचा आज पहिला दिवस होता. सुनावणीच्या पहिल्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या गटाचे आमदार jitendra awhad यांची फेरसाक्ष नोंदवण्याचं काम सुरू झालं. सुरुवातीला sharad pawar गटाच्या वकिलांनी jitendra awhad यांना प्रश्न विचारले. त्यानंतर ajit pawar गटाचे वकील प्रश्न विचारत होते. jitendra awhad यांच्या साक्षीनुसार दोन्ही गटाचे वकील त्यांना प्रश्न विचारत होते. यावेळी jitendra awhad यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. त्यांनी जे स्पष्टीकरण दिलं त्यामुळे कदाचित sharad pawar यांच्या हातून पक्ष तर जाणार नाही ना, असा एक प्रश्न आता उपस्थित होतोय. शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण आपण पाहिलं, शिवसेनेच्या सुप्रीम कोर्टाचा निकालही आपण पाहिला. या निकालात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे बहुमत चाचणीला सामोरे गेले नाही. ते या चाचणीला जर सामोरे गेले असते तर उद्धव ठाकरे यांचं सरकार आम्ही जसंच्या तसं बहाल केलं असतं, असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं. तेव्हाची परिस्थिती पाहता राज्यपालांनी बहुमत चाचणीचा दिलेला आदेशच चुकीचा होता असं म्हणत कोर्टाने तत्कालीन राज्यपालांना फटकारलं होतं. पण उद्धव ठाकरे यांनी राजीनामा देणं हीच या प्रकरणातील मोठी चूक ठरली. त्यामुळे आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर सुप्रीम कोर्टाने थेट निकाल न घेता विधानसभा अध्यक्षांच्या अधिकारांचा आदर करत त्यांच्याकडे सुनावणी घेऊन निकाल देण्याचे आदेश दिले.
आता राष्ट्रवादीच्या प्रकरणात काही गोष्टी वेगळ्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करणारे आणि पक्षाचे अध्यक्ष sharad pawar हे हयात आहेत, पण sharad pawar हे पक्षात मनमानी करायचे असे आरोप उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या गटाच्या वकिलांनी निवडणूक आयोगाच्या सुनावणीच्या वेळी केले होते. निवडणूक आयोगात या प्रकरणी सुनावणी सुरू आहे. त्याचबरोबर आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोरही सुनावणी सुरू आहे. त्यामुळे शिवसेनेच्या सुनावणीपेक्षा राष्ट्रवादीचं प्रकरण काहीसं वेगळं आहे हे सध्या तरी चित्र आहे. या प्रकरणात एका मुद्द्यावरून ajit pawar गट sharad pawar गटाला घेरण्याची चिन्ह दिसत आहेत. त्याचा प्रत्यय पहिल्याच दिवशी बघायला मिळाला. निवडणूक आयोगाच्या सुनावणीवेळी देखील ajit pawar गटाने शरद पवारांवर आरोप केला होता. sharad pawar आपल्या मनमानीने पक्ष चालवायचे, ते अंतर्गत निवडणुका न घेता आपल्या मनाने नियुक्त्या करायचे असे आरोप ajit pawar गटाकडून करण्यात आले. आज विधानसभा अध्यक्षांसमोर प्रत्यक्ष सुनावणीच्या दिवशी याच विषयी प्रश्न उपस्थित करण्यात आला. यावेळी jitendra awhad यांनी दिलेल्या उत्तराने या प्रकरणात एक नवा ट्विस्ट निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय.